नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अशा पद्धतीचं रोटी कवर किंवा रोटी रुमाल पण म्हणू शकता तुम्ही याला. ऑफिससाठी, कॉलेजसाठी किंवा पिकनिकला जाण्यासाठी ह्या तुम्ही रोटी कवरचा किंवा रोटी रुमालचा वापर करू शकता. तर साध्या सोप्या पद्धतीने कटिंग स्टिचिंग बघू.
तर आजच्या आयडियासाठी बघा मैत्रिणींनो, मी अशा पद्धतीने इथे एक मेन फॅब्रिक टाकून घेतलंय. मध्यभागी फॉर्म शीट आणि सर्वात खाली पण अस्तरसाठी कपडा आणि फॉर्म शीटचे तुकडे तुकडे होते माझ्याकडे, मग मी ते अशा पद्धतीनेच ठेवून घेतलेले आहे. आता याचं लांबी रुंदीचं माप सांगते. तर दहा बाय दहा इंचाचा आपल्याला चौकोनी पीस आहे तो घ्यायचा आहे. तर थोडं थोडं वाढव घेतलेला आहे मी, कारण की आपल्याला यावरती अगोदर क्विल्टिंग करायची आणि नंतर एक्स्ट्राचा जेवढा फॅब्रिक असेल तो आपण कट करून घेऊ.
हे फॉर्म शीट जे आपण नवीन कपडे खरेदी करतो ना त्यामध्ये निघतं ना तेच फॉर्म शीट आहे. छोटे मोठे तुकडे जरी असतील तरी तुम्ही अशा पद्धतीने जोड देऊन ते मध्यभागी ठेवू शकता, कारण की क्विल्ट केल्यावरती ते काही कळत नाही आणि व्यवस्थित क्विल्ट होतं ते. त्याला आपण आडव्या उभ्या टिपा मारल्या त्यामुळे एकदम पक्कं होऊन जातं ते. ठीक आहे. आता त्यानंतर आपल्याला इथे बरोबर दहा बाय दहा इंचाचा चौकोनी पीस घ्यायचा आहे. तर मी थोडं थोडं वाढव घेतलेला होता ना, तर तो आता कट करून घेत आहे. अगोदर माप टाकून घेते आणि मग एक्स्ट्राचा जेवढा आहे तेवढा आपण कट करून घेऊया. ठीक आहे. आता त्यानंतर आपल्याला हा जो दहा बाय दहा इंचाचा चौकोन आहे तो चार फोल्डमध्ये फोल्ड करायचा आणि फोल्ड बाजूच्या बाजूने आपल्याला इथे म्हणजे सेंटरपासून पाच इंचावरती मार्क करून इथे असा राऊंडचा शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे. आणि ओपन केल्याच्या नंतर बघा तो अशा पद्धतीने दिसणार आहे. आता यानंतर
तर पायपिंगसाठी मी इथे अशा पद्धतीने एक ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि याचे आपल्याला तिरप्या पट्ट्या आहेत त्या कट करून घ्यायच्या आहेत.
तर या पट्टीची रुंदी तुम्ही साधारणतः दोन ते अडीच इंच घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने मी हा ठेवून बघते पुरतोय की नाही, थोडा कमी पडत होता पण तो मी नंतर जोड देऊन घेईन. तर बघा या पद्धतीने आपण ही जी पायपिंग आहे ती करून घेऊया. तुम्ही कोणताही कपडा घेऊ शकता पायपिंगसाठी. तर बघा इथे थोडासा कमी पडत आहे तर मी परत तिरपी पट्टी कट केली आणि हा जो जोड आहे तो पट्टीचा देऊन घेत आहे. ठीक आहे. आणि अशा पद्धतीने राहिलेली पट्टीची पायपिंग आहे ती आपण कंप्लीट करून घेऊ. एक्स्ट्राची कट केली आणि बघा अशा पद्धतीने टर्न करून घेतल्याच्या नंतर आता इकडनं आपल्याला डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचं आहे. आणि जिथून आपण सुरुवात केली ना पायपिंगला तिथूनच मी इथे डबल फोल्ड करून स्टिच करून घेत आहे अशा पद्धतीने. आता जसं आपण हा एक सर्कल तयार करून घेतो ना सेम त्याच पद्धतीने आपल्याला दहा बाय दहा इंचाचा चौकोनी पीस अजून एक लागेल, त्याचा राऊंड कट करून त्याला पण सेम अशीच पायपिंग करून आपल्याला अजून एक सर्कल आहे तो तयार करून घ्यायचा आहे. तर चला मी करून घेते.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दुसरा पण सर्कल आहे तो मी क्विल्ट करून घेतला आणि याला पण पायपिंग करून घेतली जशी हा केला होता सेम त्याच पद्धतीने. आता यानंतर आपल्याला झीप अटॅच करून घ्यायची. तर झीप बघा आपल्याला माप कसं घ्यायचं झीपचं.
सर्कलच्या कडेकडेने आपल्याला ही झीप आहे ती अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आणि जेवढी आपल्याला म्हणजे लागते ना तेवढी बरोबर बघा इथपर्यंत आल्याच्या नंतर एक्स्ट्राची मी कट करून घेते. याच्यामध्ये मी रनर ऑलरेडीच वळून घेतलेला आहे झीपमध्ये. आता त्यानंतर झीपला कडेने फिनिश करण्यासाठी चार इंच लांबी आणि तीन इंच रुंदीचे परत आपल्याला दोन पीस घ्यायचे आणि एक वरच्या साईडने आणि एक खालच्या साईडने ठेवायचा आणि तीन बाजूने स्टिच करायचा आणि एक बाजू ओपन ठेवायची आहे.
तर बघा अगोदर रुंदीची एक साईड आणि लांबीच्या दोन साईड आणि हे स्टिच करताना कडेकडेने एवढं लक्षात ठेवा, झीपवरती स्टिच नाही आली पाहिजे, कारण की झीपवरती जर स्टिच आली तर पलटी मारताना ते मग परत उसवावी लागेल, कारण की माझी थोडीशी झीपवरती टीप आली होती. आता हे जेव्हा मी तुम्हाला पलटी करून दाखवेल ना तेव्हा दिसेलच बघा, तर ती नव्हती यायला पाहिजे, त्यामुळे मी परत उसवलं आणि परत टीप मारून घेतली, कारण की झीपवरती टीप नव्हती यायला पाहिजे कडेच्या कपड्यात. तर परत दुसऱ्या कपड्याने मी परत म्हणजे टीप मारून घेतली, टर्न करून घेतलं. आता त्यानंतर बघा आपली ही जी राईट साईड आहे ना झीपची, त्याच बाजूने आपल्याला हे जे सर्कल आहे ते अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आणि स्टिच करून घ्यायचं आहे. झीपची पण राईट साईड वरतूनच आहे आणि कापड पण बघा आपण राईट साईड वरतूनच ठेवून घेत आहोत. आणि पायपिंग केल्यामुळे आता आपल्याला इझी झालेलं आहे झीप लावायला राऊंडवरती. आणि हळूहळू हळूहळू ही स्टिच करून घ्यायची आणि लास्टला आल्याच्या नंतर हा कपडा थोडासा आतमध्ये फोल्ड करायचा आणि दुसऱ्या बाजूचा जो झिपचा पार्ट होता ना तो त्याच्यामध्ये टक करून घ्यायचा, म्हणजे घालून घ्यायचा. आणि अशा पद्धतीने राहिलेली स्टिचिंग कंप्लीट केली. आता त्यानंतर बघा दुसऱ्या सर्कलला पण आपल्याला हा पार्ट आहे तो स्टिच करायचा, पण इकडनं थोडंसं ती स्टिचिंग राहिली होती ना, आपण इकडचा पार्ट त्या कापडामध्ये घातला तो ती कंप्लीट केली आणि दुसऱ्या साईडने पण आपण अशा पद्धतीने ही स्टिचिंग आहे ती करून घेत आहोत. तर मी रनर ओपन नाही केलं म्हणजे झीप, त्यामुळे आता ही स्टिचिंग करत करत तुम्ही इथपर्यंत येताना तेव्हा तुम्हाला समजेल, जरी तुमच्या डोक्यात बसलं नसेल तरी तुम्ही जेव्हा म्हणजे इथं शिवायला लागताल ना इथपर्यंत आल्याच्या नंतर तुम्हाला ते आपोआप कळेल की कशी स्टिचिंग मारायची ते. जसं आपण अगोदरच्या सर्कलला मारली ना सेम त्याच पद्धतीने, पण नंतर टीप मारायला अडचण येते तेव्हा तुम्ही ते रनर आहे ते पूर्ण ओपन करून घ्यायचं आणि नंतर ही सुई बाहेर काढून घ्यायची, कारण की मग समजत नाही ना टीप कशी मारायची ते, मग बाहेर काढून घ्यायचं अगोदर आणि त्यानंतर परत अशा पद्धतीने ठेवून राहिलेली जी टीप आहे ती कंप्लीट करून घ्यायची. ठीक आहे, अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही शिवताना त्यावेळेस तुम्हाला समजून जाईल. ठीक आहे, तर बघा या पद्धतीने मी ही टीप आहे ती कंप्लीट करून घेतलेली आहे.
आपली ही जी स्टिचिंग आहे ना ती अगदी कंप्लीट झाली आहे फिनिशमध्ये. आतमधून पण बघा अशा पद्धतीने स्टिच झाली, म्हणजे कुठूनही आपले थ्रेड वगैरे निघणार नाही आणि वरच्या साईडने पण ती या पद्धतीने स्टिच झाली आहे. आणि फायनली बघा खूप सुंदर असं आपलं हे रोटी मेकर आहे किंवा रोटी कवर आहे ते बनून तयार झालेलं आहे. ठीक आहे, या पद्धतीने. आणि तुमच्या याच्या ऑफिससाठी म्हणा किंवा मुलांना शाळेत देण्यासाठी, पिकनिकला जाण्यासाठी पण तुम्ही याचा वापर करू शकता. या पद्धतीने आपले हे चपाती कवर आहे ते बनून तयार झालं आहे. आतून पण बघा फिनिशिंग अगदी प्रॉपर फिनिशिंगमध्ये हे रेडी झालेलं आहे. ठीक आहे, तर मैत्रिणींनो मी तुम्हाला याच्यामध्ये काही चपात्या पण ठेवून दाखवते. आता माझ्याकडे जेवढे शिल्लक चपात्या आहेत तेवढ्या मी ठेवून दाखवत आहे. तुमच्या याच्यापेक्षा अजून जास्तीच्या चपात्या पण बसतील. मी चार येतं ठेवून दाखवल्या आणि अजून पण बसेल, पण माझ्याकडे शिल्लक एवढ्या आहेत म्हणून मी तुम्हाला एवढ्याच ठेवून दाखवल्या. आणि बघा अजून पण आपली जागा याच्यामध्ये शिल्लक आहे, म्हणजे अजून पण तुमच्या भरपूर चपात्या याच्यामध्ये बसणार आहेत, कारण की अजून जागा बघा तुम्हाला असं केल्यानंतरच कळत असेल की स्पेस भरपूर आहे आपल्या या रोटी कवरमध्ये. तर मैत्रिणींनो नक्कीच तुम्हाला आपली आजची ही आयडिया आहे ती आवडली असेल, युजफुल वाटला असेल व्हिडिओ तर एक छोटंसं लाईक करा आणि एक तुमची कमेंट आहे ती मला आवर्जून करत चला.
तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. बघा अजून पण बरीच जागा शिल्लक आहे तुमच्या, अजून पण याच्यामध्ये भरपूर चपात्या बसतील.